आगामी लोकसभेची निवडणूक तोंडावर आली असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. रायगडच्या कर्जत मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश लाड भाजपाच्या गळाला लागले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सुरेश लाड भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांचे एकेकाळी अजितदादाच्या राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष असलेले खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध होते. मात्र अलीकडे त्यांच्यातील हा स्नेह कमी झाला होता. राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेश लाड यांनी अनेकदा जाहीर नाराजीही व्यक्त केली होती. मात्र काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप झाला होता. अजित पवार यांच्यासह त्यांच्या समर्थक आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडत भाजपासोबत हात मिळवणी केली. एवढ्या मोठ्या राजकीय भूकंपानंतरही सुरेश लाड हे तटकरे यांच्या बरोबर न जाता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहिले. मात्र आता त्यांनी थेट भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं कर्जत येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठं खिंडार पडणार आहे. दरम्यान सुरेश लाड यांच्यासोबत काही नगरसेवक, तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे काही सदस्य देखील भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून जोरदार तयारी सुरू आहे. भाजपाने कोकणातील रायगड जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. अजितदादाची राष्ट्रवादी सरकारमध्ये सहभागी होण्या अगोदरच भाजपाने हा प्लॅन आखला होता.